सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मराठा आरक्षणाबाबत सर्वात मोठी बातमी समोर येते. संपूर्ण Maharashtra तून मराठा समाजाचे वादळ आता मुंबईत जाऊन धडकले. यातच मराठा आरक्षणासंदर्भात नवी मुंबईतून एक मोठी बातमी समोर येते. मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकारच्या शिष्टमंडळामध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचा समोर आलाय. शिष्टमंडळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सकारात्मक चर्चा झाली असून त्यांच्या सर्व मागण्या आता मान्य झाल्या असल्याची माहिती शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. आता ते Maharashtra च्या हिताचा निर्णय घेतील असे प्रतिपादन देखील केसरकर यांनी केलंय. थोड्याच वेळात जरांगे पाटील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आंदोलनाविषयी आपली भूमिका जाहीर करणार आहेत. सरकारच्या शिष्टमंडळासोबत नेमकी काय चर्चा झाली याबाबत देखील मनोज जरांगे पाटील आपल्या जाहीर सभेतून माहिती देणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत फोनवरून चर्चा केल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता जरांगे पाटील सभेत काय सांगणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं. जागर जनस्थानसाठी शुभम बुरके पाटील.